महाराष्ट्र शासनाने सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सरकारने जी लाडकी बहीण योजना आणली, या योजनेमुळे महाराष्ट्रातील तमाम बहिणींमध्ये आनंददायी वातावरण पसरलेलं आहे. आणि याच धर्तीवर सन्माननीय उपमुख्यमंत्री व ऊर्जामंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कोरोना कालावधीमध्ये न- गोरगरीब आर्थिक दुर्बल घटकांमध्ये वीज भरण्यापुरते पैसे नव्हते आणि त्या कालावधीमध्ये भरमसाठ वीज म, बिलं लावून दिली आणि ती बिलं थकीत झाल्यामुळे त्यांच्या ज्या वीज जोडण्या होत्या त्या खंडित करण्यात आल्या. परंतु सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ही अभय योजना आणली आणि या खंडित झालेल्या वीज जोडण्या पूर्ववत सुरू झाल्याबद्दल सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार व्यक्त करतो.